मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी मल्हारीची षडरात्र सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचं 6 दिवसांचं असं नवरात्र असतं आणि याला खंडोबाचं नवरात्र असं म्हणतात. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि भावभक्तीने साजरा होतो. जेजुरी या गावी मल्हारी देवस्थान आहे. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचं कुळदैवत आहे. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक या राज्यांमध्ये खंडोबाची उपासना जास्त केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असं 6 दिवस साजरं केलं जातं. या दिवशी 6 दिवस देवापुढे नंदादीप लावला जातो. ज्याप्रमाणे नवरात्रीला आपण अखंड दीप लावतो त्याच पद्धतीने या षडरात्रात सुद्धा नवरात्रीसारखाच नंदादीप लावला जातो. देवाला बेल, दवना आणि झेंडूची फुलं अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे ही फुलं वाहिली जातात. यानंतर भंडारा वाहिला जातो. भंडाऱ्याचं विशेष असं महत्त्व खंडोबाच्या इथे गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं. खंडोबाच्या उपासनेमध्ये भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी आणि चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यांमध्ये दही आणि मीठ घालतात. कणकेचा रोडगा केला जातो, वांग्याचं भरीत केलं जातं, पातीचा कांदा आणि लसूण हे पदार्थ नैवेद्यात असतात. देवाला नैवेद्य समर्पण करण्यापूर्वी तळी भरण्याची सुद्धा एक पद्धत आहे. तळी भरणं म्हणजे काय, तर तळी भरताना एका ताम्हणामध्ये विड्याचं पान घ्यायचं आहे, पैसा, सुपारी, भंडारा आणि खोबरं, सुकं खोबरं ठेवून हे पदार्थ तुम्हाला ताम्हणामध्ये ठेवायचे आहेत. मग सदानंदाचा येळकोट किंवा Yelkot Yelkot जय मल्हार असं मोठ्याने 3 वेळा म्हणून 3 वेळा ही तळी म्हणजेच ते ताम्हण उचलायचं आहे. नंतर दिवटी किंवा बुधली घेऊन आरती करायची आहे. तो देवाकडे तोंड करून भंडारा आणि खोबरं उधळायचं आहे आणि असलेला प्रसाद सगळ्यांना वाटायचा आहे. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसाला पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे आणि तो फेडणे याला सुद्धा खूप महत्त्व आहे. आता नवस करण्याच्या पद्धती कोणत्या आहेत? एखादी मौल्यवान वस्तू देवाला तुम्ही नवस म्हणून अर्पण करू शकता, दीपमाळा बांधू शकता, मंदिर बांधणं किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणं हा सुद्धा नवस करू शकता, पायऱ्या बांधणे किंवा ओवरी बांधणे हा सुद्धा नवस केला जाऊ शकतो. देवावर चौरी ढाळणे, खेटे घालणे म्हणजेच ठराविक दिवशी देवदर्शनाला जाणं म्हणजेच खेटं घालणं याला असं म्हणतात.
पाण्याच्या कावडी घालणे, शिवाय उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटात मखरामध्ये प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणी म्हणून घ्यायची आणि याला जागरण किंवा गोंधळ असं सुद्धा म्हटलं जातं. जागरण गोंधळाची प्रत्येकाकडे पद्धत असणार आहे. जर तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. देवाची गदा म्हणजेच वारी मागणं, म्हणजेच देवाच्या नावाने ठराविक काळापुरतं तुम्हाला भिक्षा मागायची आहे. तळी भरणे, उचलणे, दही भाताची पूजा करणे किंवा दही भाताची पूजा देवासाठी बांधणे असा सुद्धा नवस केला जातो. पुरण, वरण आणि रोडग्याचा आठवा रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव आणि वाघ्या मुरळी यांच्यासमवेत तो देवाला नैवेद्य दाखवणे, अशा प्रकारचा सौम्य आणि साधा सोपा उपायसुद्धा केला जाऊ शकतो. रविवार हा खंडोबाचा दिवस मानण्यात आलेला आहे. त्यामुळे सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी आणि माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी आणि महाशिवरात्र या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवाचा भैरव अवतार मानला जातो. त्यामुळे रविवारी या मल्हारी मार्तंडाचा दिवस मानला जातो. खंडोबा हे अनेक कुटुंबे आपले कुलदैवत म्हणून मानत असतात. खंडोबाला मणिमल्लाचा वध केला म्हणून मल्हारी, मल्हार आणि तसेच म्हाळसा देवीचा पती म्हणून म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा स्कंद पर्वतावरील खंडा घेऊन दैत्याचा वध करणारा म्हणून खंडोबा असं म्हटलं जातं. साधेपणाने विठ्ठलासारखी देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधासा वेश खंडोबांचा असतो. यानंतर स्कंद पर्वतावरील श्री शंकर आपल्या खगासह मल्लासूरचा वध केल्यामुळे त्यावेळी त्यांना खंडा असे नाव पडले. आणि प्रमुख त्यांची भक्ती ही तुम्ही बेलभंडारा वाहून करू शकता. बेलभंडारा वाहणं ही त्यांची प्रमुख भक्ती होय. हळदीची पूड म्हणजेच भंडारा, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद येळकोट येळकोट जय मल्हार हा गजर करत उधळला जातो. आणि याचा अर्थ असा लावतात की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर धनधान्य असू दे, अन्नधान्य पिकू दे, ज्या योगे सर्वत्र सुकाळ असेल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. यासाठी मल्हारी मार्तंडाची पूजा केली जाते. खंडोबाची उपासना म्हणजे खंडोबाचे जे उपासक असतात हे मार्गशीर्ष प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष षष्टीपर्यंत 6 दिवसाचं नवरात्र म्हणून कुळधर्म पाळतात. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा संमार्जन करायचं आहे. नंतर नवरात्र बसवणाऱ्यांनी स्नान करून सुचिरभूत व्हायचं आहे. खंडोबाची पूजा ही करण्याची पद्धत अशी आहे की खंडोबाची तांदळा तुम्ही भरू शकता किंवा शिवलिंग किंवा चतुर्भुज मूर्ती या तिन्ही रूपांची पूजा तुम्ही करू शकता.
याचबरोबर कुत्रा किंवा घोडे मात्र असतातच. लग्न समारंभातच खंडोबाचा टाक घेतला जातो. जे कोणी नवीन वधूवर असतील यांच्या लग्नामध्ये खंडोबाचा टाक बनवला जातो आणि याच टाकावर तुम्हाला नवरात्र बसवायचं आहे. म्हणजे ज्यावेळी आपण जसं नवरात्रीत घट बसवतो त्या पद्धतीचं घट बसवताना तुम्हाला त्या घटावर खंडोबाचा टाक ठेवायचा आहे. देवांची स्वच्छता, घासपूस करून पूजा करायची आहे. कापूर आणि चंदन मिश्रित पाणी एका भांड्यामध्ये घेऊन ते पूजेसाठी वापरायचं आहे. पूजा करताना फुले, गुलाल आणि भंडारा वाहावा. भंडार लावलेले तांदळाचे दाणे वाहायचे आहेत. पूजा करताना देवाला प्रिय असलेली तांबडी, निळी, पांढरी कमळे किंवा इतर रंगाची फुले, पारिजातक, झेंडूची, मालतीची फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत. जर तुम्ही पत्री वाहणार असाल, म्हणजे पानं जी देवाला आपण वाहतो ही पानं वाहणार असाल तर तुम्ही देवाला नागवेलीची पानं, बिल्वपत्र, हळदीची पानं, अशोकपत्रे, तुळशीची पत्र, ध्रुवांकुर पत्र, आंब्याची पानं, जाईची, कवठाची किंवा जांभळाची पानंसुद्धा वाहू शकता. अशा पद्धतीनं देवाचं नवरात्र म्हणजे षडरात्र साजरं केलं जातो आणि ज्यांची कोणाचे नवस असतील ते नवस करून पूर्ण करून सुद्धा देव घेतच असतो. त्यामुळे जर तुमची मनापासून इच्छा असेल आणि देव खंडोबावर तुमची श्रद्धा असेल तर नक्की हे षडरात्र सुरू करा. यामुळे तुम्हाला या दिवसांमध्ये मल्हारीचं अध्यायसुद्धा वाचायचा आहे. देवाचा अध्याय वाचल्यामुळे तुम्हाला त्याचं फळ उत्तम असं फळ प्राप्त होतं. याशिवाय भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचं रूप घेऊन आपले 7 कोटी अर्थात येळकोट सैन्य घेऊन राक्षसांवर चालून गेले होते. मार्तंड भैरवांनी मनी राक्षसाची छाती फोडून त्याला जमीनदोस्त केले. तसेच मनी राक्षसाने शरण येऊन माझ्या मस्तकाला तुझ्या पायी स्थान दे आणि माझे अश्वारूढ रूपही तुझ्या शेजारी राहावे अशी इच्छा व्यक्त केली होती आणि म्हणून भगवान शंकरांनी तथास्तु म्हटलं होतं. यानंतर मार्तंड भैरवांनी मल्ल राक्षसाचा पराभव केला तेव्हा त्याने शरण जाऊन तुमच्या नावाआधी माझे नाव जोडले जावे अशी मागणी केली. तथास्तु म्हणून मार्तंड भैरवाने तेही मान्य केले आणि तेव्हापासून Malhari Martand असं नाव खंडोबांना पडलं. तर मग मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचे कुळदैवत जर खंडोबा असतील तर कमेंटमध्ये Yelkot Yelkot जय मल्हार नक्की लिहा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.